नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये विठ्ठलासमोर हात जोडून सावली म्हणते की देवा, आज गाण्याचा कार्यक्रम आहे, सगळं काही व्यवस्थित पार पडू दे बरं का. त्याच वेळेस आता अमृता तिथे येते आणि सावलीला म्हणते की अगं सावली, तुला माहिती आहे ना आज प्रेमाचा दिवस आहे, व्हॅलेंटाईन डे, आणि सोहम आणि बबलूने तुला काय सांगितलं ते आठवतंय ना? तेव्हा आता सावलीला लगेचच बबलूने आता सावलीला सांगितल्याचे आठवते. म्हणते की आज तुझ्या मनातलं जे काही आहे ना ते सगळं तू सारंगला सांगून टाक बरं का. सावली म्हणते की कसं सांगू, मला ना कसं सांगायचं तेच काही कळत नाहीये. तेव्हा आता बबलू म्हणतो की आम्ही आहोत ना. अमृता म्हणते की हे बघ सावली, यांच्याकडे तू लक्ष देऊ नकोस बरं का, काही जरी झालं ना तरी तुला आज सारंगसोबत बोलायचं आहे आणि सारंगला आज विचारूनच टाकायचं आहे. विचार करत आता सावली म्हणते की ठीक आहे अमृता वहिनी, सारंग सर कार्यक्रमावरून आले ना तर मी त्यांना आज विचारूनच टाकते. ते ऐकून आता अमृता म्हणते ठीक आहे. सावली म्हणते की बरं मला आता जायला हवं, मी निघते बरं का. असे म्हणत आता सावली ही निघून जाते. इकडे आता अमृता म्हणते की सोहम, बबलू, अरे तुम्ही कुठे निघालात? सोहम म्हणतो की वहिनी, अगं तुला माहिती आहे ना आज प्रेमाचा दिवस आहे, व्हॅलेंटाईन डे, म्हणजे आज सगळीकडे प्रेमाची चर्चा, प्रेमाचे गाणी, प्रेमगीतं, कॉन्सर्टसुद्धा, त्यामध्ये सुद्धा आता प्रेमाची गाणी होणार आहेत, सगळीकडे प्रेम प्रेम. बबलू म्हणतो की सगळीकडे आता प्रेमाचं वातावरण होईल. आणि मग सावली वहिनीने प्रेमाचे शब्द सारंगदादाला बोलताच आता सारंगदादासुद्धा प्रेमाने, सारंगदादाचा प्रेमाचा तारा तुटून सगळीकडे प्रेममय वातावरण होईल असे आता बबलूने अमृताला सांगताच आता अमृता खूप खुश झालेली असते. इकडे आता भैरवी ही ताराला घेऊन त्यांचे सगळे आवरून बाहेर येते. कार जवळ येताच आता भैरवी म्हणते की तारा बाळा जा, तू बस, गाडीत जाऊन बस. तेव्हा आता तारा म्हणते म्हणजे मॉम तू माझ्यासोबत येणार नाहीस का? विचार करत आता भैरवी म्हणते की हे बघ तारा, मागच्या वेळेस जगन्नाथने काय केलं होतं तुला माहिती आहे ना, आणि पाठीमागच्या वेळेस त्यावेळेस ताराचे गाणे चालू होते त्यावेळेस जगन्नाथच्या माणसाने कशी माईकची वायर काढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आता मी कसे पळत येऊन लाऊडस्पीकर बंद केलं आहे. आता भैरवीने ताराला सांगितल्याचे ताराला आठवते. भैरवी म्हणते की मागच्या वेळेससुद्धा तुझ्या या गाण्यामध्ये जगन्नाथने व्यत्यय आणला होता आणि यावेळेससुद्धा तुझं गाणं जेव्हा सुरू होईल ना तेव्हा मला माहिती आहे नक्कीच तो जगन्नाथ काही ना काही करेलच. भैरवी म्हणते तारा, तो जगन्नाथ आहे, तो काहीही करू शकतो आणि आपल्या दोघींना एकत्र तो कॉन्सर्टमध्ये कदाचित एकत्र येऊही देणार नाही. तेव्हा आता भैरवी म्हणते की मला कुठलाही चान्स घ्यायचा नाही बरं का. तारा म्हणते की पण सावली कधी येईल? तेव्हा आता भैरवी म्हणते की सावलीचं सगळं काही मी मॅनेज करून ठेवलं आहे, तू त्याची काळजीच करू नको, सावली बरोबर टायमाला येईल आणि तिचे गाण्याला ती बरोबर सुरुवात करेल, तू फक्त आता जाण्याची तयारी कर, सगळं काही ॲटोमॅटिक होईल, असे आता भैरवी ही ताराला सांगते. भैरवी म्हणते की तारा, हा कॉन्सर्ट तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तुझ्या करिअरमधला हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. तारा म्हणते की हे बघ मॉम, त्या जगन्नाथजी बरोबर भांडण ओढून घेऊ नकोस, विनाकारण जाऊ दे, आपण फक्त आपलं बघूयात.
भैरवी म्हणते की तारा, तू त्याची काही काळजी करूच नको. भैरवी म्हणते की मी काय त्या जगन्नाथची गळाभेट घेणार नाही आहे तारा, तो काय करतो ना त्याच्यावरती मी वॉच ठेवणार आहे, वॉच. तारा तुला माहिती आहे का, तुझा तिकडे कॉन्सर्टमध्ये एकदम व्यवस्थित कार्यक्रम होईल आणि त्यावेळेस इकडे जगन्नाथ काय करतो ना हे सगळं मी बघेन. भैरवी म्हणते तारा हे बघ, एवढा मोठा तुझा कॉन्सर्ट होणार आहे ना, त्यावेळेस तो काय करणार आहे ना हे एक्सप्रेशन मी त्याच्या चेहऱ्यावर बघितलं तेव्हा तो कोणती खेळी खेळणार या अगोदरच मी त्याच्यावरती डाव उलटून टाकेल, असे आता भैरवी ताराला बोलते. भैरवी म्हणते की ज्यावेळेस मी त्याला भेटायला गेले ना तो जगन्नाथ एकदम शांत दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात जे काही चाललं होतं ना, जे वादळ उठलं होतं, त्या वाद पेटलेल्या वनव्याला मी बघितलंय, तेव्हा तू काही काळजी करू नकोस, मला माहिती आहे तो नक्कीच काहीतरी चाल खेळेल, असे आता भैरवी ही ताराला सांगते. भैरवी म्हणते की वरून जरी तो शांत वाटत असला ना, त्या दिवशी त्याच्या डोळ्यात पेटलेले वादळ मी बघितले आणि त्याच वेळेस मला खात्री पटली की हा नक्की काहीतरी करेल. तारा तेव्हा तू जा तुझ्या गाडीतून अगोदर, मी नंतर बरोबर येईल. आणि आता भैरवी ताराला वेल्डन करते आणि म्हणते जा तारा लवकर शो सुरू कर, असे म्हणत आता तारा ही कारमध्ये बसते. इकडे आता जगन्नाथ हा त्याच्या बायकोला आणि त्याच्या माणसाला सांगत असतो की हे बघा, ती भैरवी एकदम हुशार बाई आहे, मुली आणि तिला सुद्धा मान मिळावा यासाठी नक्की ती काहीतरी करणार, उलटापालटा खेळ खेळणार. जगन्नाथची बायको आणि त्याचा माणूस आता जगन्नाथचे बोलणी अगदी लक्षपूर्वक ऐकत असतात. तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की पण भैरवी जर आली नाही आणि तारा आली तर? जगन्नाथ हसतच म्हणतो की हे बघ अगं, ती तारा ना भैरवीच्या पदराखालची घालून लहानाची मोठी झाली. जगन्नाथ म्हणतो की ती तारा ना स्वतःची अक्कलही वापरणार नाही आणि स्वतःची बुद्धीही नाही. आजपर्यंत ती फक्त आता भैरवीची अक्कल आणि बुद्धी वापरत आली, स्वतःची अक्कल ती काहीच वापरत नाही. अगदी बिंडोक आहे ती, फक्त भैरवीच्या इशाऱ्यानुसार चालते, असे जगन्नाथ आता त्याच्या बायकोला समजावतो. जगन्नाथ म्हणतो की त्या तारासाठी आपली आई म्हणजे पूर्व दिशा जे काही आहे ना ते फक्त भैरवी वजे आहे, असे आता जगन्नाथ त्याच्या बायकोला आणि त्याच्या माणसाला स्पष्टपणे समजावतो. आणि त्यावेळेस आता जगन्नाथ म्हणतो की मला माहिती आहे एक ना एक दिवस हीच तारा तिच्या आईला या सगळ्यातून उठवणार म्हणजे उठवणार आणि तिच्या आईसाठी तारा आज कॉन्सर्टमध्ये गाणार म्हणजे गाणार. आणि गाणं चालू असताना ना ती भैरवी आपल्या सावलीला गाणं चालू असताना बघणार, असे जगन्नाथने पुढचे चित्र आणि पुढचा सिनेमा सगळा आता त्याच्या बायकोला आणि त्याच्या माणसाला समजावून सांगितलेला असतो. आणि एक ना एक दिवस सारंग हा सावलीला त्याची बायको गाणं गाते ना हे सुद्धा बघणार आणि मग त्याला त्याची जाणीव होईल की आपली बायकोसुद्धा काही कमी नाही आहे. ते ऐकून आता जगन्नाथची बायको देखील खुश झालेली असते. जगन्नाथ म्हणतो की आज मी काही जरी झालं तरी माझ्या लेकीच्या आवाजाची ओळख करून देईल आणि जेव्हा आता ते माझ्या लेकीच्या आवाजाची ओळख होईल तेव्हाच तिला तिचं श्रेय मिळेल आणि मी तिला काही जरी झालं तर तिचं श्रेय मिळवूनच देईल, असे आता जगन्नाथने पण केलेला असतो. डोळे झाकून देवाकडे प्रार्थना करत जगन्नाथ म्हणतो की या जगन्नाथकडून खूप चुका झाल्या, त्यांनी चुका केल्या, त्याचा संयम सुटला, पण ही जे काही त्याने केलं ना ते सगळं त्याच्या लेकीच्या प्रेमापोटी केलंय देवा. जगन्नाथ म्हणतो की पण देवा यापुढे माझ्याकडून काही चुका होऊ देऊ नका आणि माझा संयम सुटू देऊ नका. माळेला हात लावून आता जगन्नाथ म्हणतो की या जगन्नाथकडे देवा तुम्ही आता बारीक लक्ष ठेवा बरं का, आणि जगन्नाथ देवाच्या पाया पडतो. इकडे आता कॉन्सर्टमध्ये तारा ही तिच्या कारमधून तिथे येते आणि आता जगन्नाथ आणि त्याचा माणूस देखील आता कॉन्सर्टमध्ये आलेला असतो. तारा आता तिच्या कारमधून खाली उतरताच मीडियावाले आता ताराभोवती गर्दी करतात. मीडियावाले म्हणतात की तारा मॅडम, आज प्रेमाचा दिवस आहे, व्हॅलेंटाईन डे आहे आणि आजपर्यंत तुम्ही भावगीतं गातात, पण आज तुम्ही कोणतं गाणं गाणार आहात? आणि तेवढ्यात आता जगन्नाथ हा डोकून ताराला बघत असतो आणि हसतच तारा म्हणते की ते मी कोणतं गाणं गाणार आहे ना हे तुम्ही लाईव्हच बघताल. मीडियावाले म्हणतात की आम्हाला माहिती आहे तुम्ही आज प्रेमगीतच गाताल. आणि एवढ्यात आता जगन्नाथचा माणूस ताराला बघून आता जगन्नाथला कॉल करतो. जगन्नाथ सुद्धा आता ताराकडे बघतच राहतो. इकडे आता पटकन जगन्नाथचा माणूस फोनवर सांगतो की जगन्नाथजी, ती तारा तर एकटीच आली, तिची आई तर कुठे दिसतच नाही. इकडे तिकडे बघत आता जगन्नाथ म्हणतो की तू त्या तारावरती ना करडी नजर ठेव, मी बघतो काय ते. आणि इकडे आता पटकन जगन्नाथ इकडे तिकडे बघत असताना तारा आतमध्ये जाते, तर पटकन जगन्नाथ आता त्याच्या माणसाला खुणावतो आणि ताराच्या पाठीमागे जायला सांगतो. जगन्नाथचा माणूस पटकन ताराच्या पाठीमागे जाताच इकडे जगन्नाथ विचार करतो की अरे वा भैरवी, तू तर पोरीला एकटीलाच पाठवलं, पण तू काही काळजी करू नकोस, मी त्याचं सुद्धा नियोजन करून ठेवलंय बरं का. आणि तेवढ्यात आता ॲटो रिक्षातून सावली तिथे येते. सावली आता ॲटो रिक्षाला पैसे देऊन आतमध्ये कॉन्सर्टमध्ये येते. तर आता समोर ताराचा फोटो असतो, तेव्हा आता ताराचा तो फोटो बघून सावली त्याच्यासमोर येत आता त्याच्या फोटोकडे एकटक नजरेने बघू लागताच पाठीमागून तारा तिथे येते. सावलीकडे बघत आता तारा म्हणते की काय बघतेस माझ्या फोटोकडे? तेव्हा आता सावली ही ताराकडे बघते. तारा म्हणते की तुला काय वाटत असेल बरोबर ना, माझ्या जागी तुझा फोटो हवा होता आणि पाहिजे बरोबर ना, आपण तू जे स्वप्न बघते ना ते चांगलं आहे. हसतच आता तारा म्हणते की पण तू काही काळजी करू नको सावली, माझी मम्मा ना तुझं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. सावली आता शांत चित्ताने म्हणते की माई माई कुठे आहे? तेव्हा आता तारा म्हणते की येते ती. आणि पटकन आता तारा ही सावलीकडे हसतच आतमध्ये निघून जाते. इकडे आता सावली ही माई म्हणजे भैरवी कुठे दिसते का असे आता इकडे तिकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडे सारंग हा त्याच्या कारजवळ आलेला असतो आणि सारंगला आता त्याच्या कारमध्ये एक लेटर भेटलेलं असतं. इकडे तिकडे बघत आता सारंग ते लेटर उघडतो.
आणि ते प्रेमपत्र बघताच आता सारंगला अस्मिताची आठवण येते आणि अस्मी आपल्याला जेव्हा भेटली होती त्यावेळेस आपण अंगठी घालून अस्मिताला कसा प्रपोज केला होतं हे आता सारंगच्या डोळ्यासमोर येतं आणि सारंग आता ते प्रेमपत्र वाचू लागतो. आणि तेवढ्यात आता इकडे ॲटो रिक्षातून भैरवी आलेली असते. भैरवीने तिच्या डोळ्यावरती गॉगल घातलेला असतो. मोठ्या स्टंट आणि स्टायलिशमध्ये भैरवी आता ॲटोच्या खाली उतरते आणि कॉन्सर्टमध्ये येताच डोक्यावरचा पदर बाजूला झटकवत भैरवी विचार करते की अरे वा जगन्नाथ, तू तर माझ्यापेक्षा हुशार बनायला चालला होतास, पण तू जशी माझ्या मागावर माणसं ठेवली होती ना तशीच मी सुद्धा माझी माणसं तुझ्या मागावर ठेवली होती. इकडे आता सोहम आणि बबलू एकत्र येतात तेव्हा आता सोहम हा बबलूकडे बघतो तर बबलू म्हणतो की ताराला कधी प्रपोज करणार आहेस तू? तेव्हा आता सोहम म्हणतो की हे बघ, मी जर कॉन्सर्टमध्ये ताराला प्रपोज केलं तरी गाण्याविषयी आता ताराची आई किती सेन्सिटिव्ह आहे तुला माहिती आहे ना, तेव्हा आता त्या ठिकाणी तारा माझं प्रपोज कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, म्हणून मी तिला कॉन्सर्टमध्ये प्रपोज करणार नाही असे आता सोहम बबलूला सांगतो. आणि आता सोहम हा बबलूला ताराला कसे, कुठे आणि कशा पद्धतीने प्रपोज करणार आहे याची सगळा प्लान आता सोहमने बबलूला सांगितलेला असतो. आणि इकडे आता त्याच वेळेस आता जगन्नाथच्या माणसाने भैरवीला अखेर किडनॅप केलेलं असतं. भैरवीला किडनॅप करता जगन्नाथचा माणूस भैरवीला एका खोलीमध्ये आणतो आणि दाव्याने खुर्चीला बांधून ठेवतो. आणि त्यानंतर आता भैरवी मोठ्याने ओरडत म्हणते की मला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली, बाजूला हो. त्याच वेळेस आता दरवाजातून अंधारात जगन्नाथ त्याच्या बायकोसोबत भैरवी समोर येतो आणि तेवढ्यात आता खुर्चीवर जगन्नाथ भैरवी समोर बसतो आणि म्हणतो की तुला ना किडनॅप करायची मी हिंमत केली, या शुभचिंतक तुझा हा आहे ना जगन्नाथ, त्याने तुला पकडून आणलंय, काय म्हणणं आहे तुझं बोल, अशी जगन्नाथ आता भैरवीला बोलतो. जगन्नाथ म्हणतो की काय म्हणाली होतीस तुम्हाला, मला अडवून दाखवू नाही का, अडवून काय तुला बांधून ठेवलंय माझ्यासमोर खुर्चीला, बघितलंस का तू? बोट करत आता जगन्नाथ म्हणतो की तुला 4 वेळेस सांगितलं होतं माझ्या लेकीच्या मार्गातून बाजूला हो आणि तिच्यापासून बाजूला राहा म्हणून. आत्तापर्यंत तू माझ्या लेकीला इमोशनल करून माझ्या लेकीचा फायदा उचलून जिंकत आलीस ना, पण आता यापुढे असं होणार नाही भैरवी वजे, असे जगन्नाथ आता भैरवीला सांगतो. जगन्नाथ म्हणतो की भैरवी वजे मला एक सांग ना, आत्तापर्यंत तुम्ही दोघी मायलेकींनी केलं काय? आत्तापर्यंत माझ्या लेकीच्या जीवावरच बसून खाल्लंय, माझ्या लेकीच्या जीवावरच उभी होतीस आणि माझ्या लेकीचाच पैसा खाल्लाय, तुम्ही दोघींनी काय केलं सांग ना आता, असे आता जगन्नाथ भैरवीला बोलतो. आणि त्याच वेळेस आता भैरवी म्हणते की मला वाटलंच होतं तू असं काहीतरी करणार म्हणून, कारण जेव्हा मी तुझ्या घरी आले होते ना तेव्हा तुझ्या डोळ्यात मी साप बघितलं होतं की नक्कीच तू काहीतरी करणार आणि मला या जंगलात तू घेऊन आलाच, असे आता भैरवी जगन्नाथला बोलते. जगन्नाथची बायको म्हणते की ते सगळं देगं सोडून, पण आता तू काय करणार आहे? तेव्हा आता भैरवी म्हणते करणार आहे ना, मी नाही करणार की जे काही करणार आहे ना ती तुमची लेक करणार आहे, तुमची लाडकी लेक सावली करणार आहे. जगन्नाथ म्हणतो की तू जसं समजते ना भैरवी वजे तसं काहीच होणार नाही. सावली जे करणार आहे ते तिच्या मनातलंच करणार आहे आणि ती जे करणार आहे ना ते ज्याला कळायचं त्यालाच कळणार आहे, असे आता जगन्नाथ हा भैरवीला सांगतो. आणि आता जगन्नाथ भैरवीकडे बघत म्हणतो की कार्यक्रम संपेपर्यंत ना हिला इथेच बांधून ठेवा, कार्यक्रम झाला की द्या हिला कुठल्या तरी मोठ्या जंगलात सोडून. आणि जगन्नाथ तेथून जाऊ लागतो तेव्हा आता भैरवी मोठ्याने जगन्नाथ असे ओरडते आणि भैरवीचे बोलणे ऐकून जगन्नाथ पुन्हा खुर्चीवर बसतो आणि म्हणतो बोला. तर आता भैरवी म्हणते की जगन्नाथ मला इथे बांधून मला इथे अडकवून तू खूप मोठी चूक करतोयस एवढं तू लक्षात ठेव. भैरवी म्हणते जगन्नाथ मी तुला काय सांगितलं होतं आठवतंय का? माझ्या आणि माझ्या लेकीच्या मार्गामध्ये वाटेमध्ये तू येऊ नकोस, नाही तर तुला ते खूप महागात पडेल, त्याच वेळेस मी तुला आडवी करेन असं सांगितलं होतं, ऐकलंस का तू माझं? तर आता भैरवी म्हणते जगन्नाथ मी तुला बघून घेईल, पण मला हे कळत नाही तू हे करतोयस कशासाठी, काय हेतू आहे तुझा? आणि आता भैरवी विचार करत जगन्नाथला म्हणते की बरोबर आहे, प्रत्येक वस्तूची या जगात किंमत असते. तेव्हा आता जगन्नाथ बोल, तू किती पैसे घेशील आणि माझ्या पोरीच्या करिअरच्या मध्ये तू येणार नाही यासाठी तुला किती पैसा पाहिजे, अशी ऑफर आता भैरवी ही जगन्नाथला करते. आणि त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो की किती पैसा देशील, तेव्हा आता भैरवी ही जगन्नाथकडे बघते. तेव्हा आता भैरवी म्हणते किती पाहिजे तुला? भैरवी म्हणते की तुला मी एवढे पैसे देईल ना आयुष्यभर संपणार नाही एवढे पैसे मी तुला देईल. तेवढ्यात आता जगन्नाथ हा भैरवीकडे बघत म्हणतो की त्याच्या दुप्पट पैसे मी तुला देतो, फक्त तू माझं एक काम कर, माझ्या लेकीच्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की जमेल का भैरवी वजे तुला? मी तुला सांगतो की सगळ्या जगातली संपत्ती जरी तू माझ्यासमोर ओतली ना तरी मी लेकीच्या सुखासाठी सगळ्या संपत्तीला लात मारीन, असे आता जगन्नाथ हा भैरवीला बोलतो. जगन्नाथ म्हणतो की समजलं का भैरवी वजे तुला? आणि तेवढ्यात आता जगन्नाथ तेथून निघून जातो. भैरवीला खूप राग आलेला असतो, जोराने खुर्चीला लात मारत मोठ्याने ओरडत भैरवी आता भडकलेली असते. भैरवी म्हणते जगन्नाथ मला इथे बांधून कुठे चालला आहेस? जगन्नाथ निघून जातो. भैरवीच्या आता तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. भैरवीला आता बांधून ठेवलेलं असतं आणि भैरवी मोठ्याने ओरडू लागते. भैरवीला आता काय करावे नाही काय नाही कळत नसतं. इकडे आता त्याच कॉन्सर्टमध्ये बाजूला सोहम आणि बबलू उभे असतात. तेवढ्यात आता सावली त्यांच्याकडे येत म्हणते की सोहम भाऊजी तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा आता लगेचच सोहम म्हणतो मी सुद्धा कॉन्सर्टमध्ये आलो होतो गाणे ऐकायला. सोहम म्हणतो की ॲक्च्युली या कॉन्सर्टमध्ये माझी फ्रेंड येणार आहेत आणि माझ्या फ्रेंडला आज मी प्रपोज करणार आहे. म्हणजे सावली वहिनी जसं तू घरी गेल्यानंतर दादाला प्रपोज करणार आहे ना तसंच मी इकडे माझ्या फ्रेंडला प्रपोज करणार आहे आणि मग आपल्या दोघांची म्हणजे तुमची आणि आमची दोघांची ही लव्ह स्टोरी एकाच दिवशी स्टार्ट होईल. ते ऐकताच आता सावली खूप खुश होते. सोहम, बबलू बाजूला निघून जातात. तेव्हा आता समुद्राच्या त्या लाटाकडे बघत आता सावली विचार करते की समुद्राला सुद्धा उधाण आलंय आणि आता माझ्या मनात सुद्धा आता उधाणच आलंय आणि घरी कधी जाणार आणि मी सारंग सरांना कधी प्रपोज करणार असे मला झालंय. या विचाराने आता सावली खुश झालेली असते आणि सावली विचार करते की फक्त माझ्या भावना सारंग सरांपर्यंत मी पोचायला हव्यात, असा आता सावली विचार करते. आणि कॉन्सर्टमधून गाणं झाल्यानंतर सावली आता घरी जाऊन कशी सारंगला प्रेमाचे प्रपोज करून आता सारंग हा सावलीचे कसे प्रपोज ॲक्सेप्ट करतो आणि सावलीच्या प्रेमाचा सारंग कसा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.